मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर काही दिवसा अगोदर अकोला जिल्ह्याकरिता aaple sarkar seva kendraसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि याच जाहिरातीला अनुसरून तुम्ही सुद्धा अर्ज केला असेल तर त्याचा जे काही निकाल आहे ते जाहीर झालेला आहे आणि याच्या ज्या काही याद्या आहेत पात्र अपात्रतेच्या ते सुद्धा या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेले आहे. या यादीमध्ये कोणाची निवड झालेली आहे आणि कशा पद्धतीने त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, ट्रान्झॅक्शन बेसिसवरती झालेलं आहे किंवा एखाद्याचं जर या ठिकाणी अपात्र झाला असेल एखादा उमेदवार तर त्याचं कारण काय आहे ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हेच अपात्र पात्र जे काही यादी आहेत उमेदवारांच्या, ह्या याद्या कशा पद्धतीने पाहायच्या आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, अकोला जिल्ह्याच्या वेबसाईटवर आल्यानंतर नोटीस बोर्डमध्ये तुम्हाला ही नोटीस पाहायला मिळणार आहे. यामध्ये कोणकोणते ऑप्शन आहे पाहू शकता. जिल्हाधिकारी कार्यालय अकोला सेतू विभाग या कार्यालयाने aaple sarkar seva kendraकरिता प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीनुसार पात्र उमेदवारांची प्रारूप यादी, निवड यादी इथे पाहू शकता. यामध्ये उमेदवारांचे या ठिकाणी कोणत्या तालुक्यासाठी अर्ज केला होता त्याचं नाव, त्यानंतर कोणत्या ग्रामपंचायतीसाठी केलं होतं त्याचं नाव, त्यानंतर जाहिरातीनुसार रिक्त जागांची संख्या असेल, त्यानंतर अर्जदाराचे संपूर्ण नाव पॅन कार्डप्रमाणे, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, त्यानंतर CSC ID आहे की नाही, त्यानंतर CSC ID असेल तर त्याचा नंबर, त्यानंतर CSC केंद्राचे ठिकाण कुठे आहे, मूळ रहिवासी कुठला आहे, त्यांनी केलेला अर्ज पात्र ठरला की अपात्र ते सुद्धा पाहू शकता या ठिकाणी. त्यानंतर अपात्र असल्यास त्याचं कारण काय आहे, त्यानंतर CSC असेल तर 6 महिन्याचे ट्रान्झॅक्शन आणि aaple sarkar kendraकरिता निवड आणि निवड कुणाची झाली ती, अशा पद्धतीचे विविध ऑप्शन तुम्ही पाहू शकता. आता ज्या उमेदवारांची निवड झाली असेल त्याच्या नावासमोर निवड असं नाव येईल aaple sarkar kendraकरिता निवड या कॉलममध्ये आणि कोणत्या कारणामुळे त्याची निवड झाली ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. जसं की एखाद्याचं CSC transaction जास्त असेल त्याच्यामुळे झाली असेल किंवा मग वय ज्येष्ठतेनुसार झाली असेल कुणाची निवड, अशा पद्धतीने या ठिकाणी पाहू शकता. आता ही माहिती मी ब्लर केलेली आहे प्रायव्हसी पॉलिसीमुळे. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे काही PDF आहे ते जाहिरातीची किंवा निकाल आहे ते पाहता येणार आहे, जी काही aaple sarkar seva kendraसाठी जाहिरात निघाली होती त्याचा. तसेच मित्रांनो, काही उमेदवारांचे अर्ज अपात्र करण्यात आलेले आहे, त्याचं कारणसुद्धा दिलेलं आहे की कोणी स्थानिक रहिवासी नाही तरीसुद्धा अर्ज केलेला आहे, त्यामुळे सुद्धा हे अर्ज त्यांचे जे काही आहे ते अपात्र ठरलेले आहे. अशा पद्धतीने मित्रांनो यामध्ये सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही किंवा तुमच्या मित्रापैकी कोणी अर्ज केला असेल तर त्यांच्यापर्यंत ही तुम्ही माहिती शेअर करा. सर्व माहिती वाचल्यानंतर खाली उपरोक्तप्रमाणे या कार्यालयाने प्रसिद्ध केलेल्या प्रारूप निवड यादीवर इतर अर्जदारांचे आक्षेप तक्रार असल्यास प्रारूप निवड यादी प्रसिद्ध झाल्याच्या पुढील कार्यालयीन 5 दिवसामध्ये सायंकाळी 5 वाजेपर्यंत पुराव्यासह जिल्हा माहिती तंत्रज्ञान कार्यालय, जिल्हा कार्यालय अकोला इथे लेखी स्वरूपात आक्षेप नोंदवावा. त्यानंतर कोणत्याही आक्षेप तक्रार ग्राह्य धरले जाणार नाही. कोणालाही आक्षेप नसेल तर नंतर पुढची प्रोसेस होईल.